नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत गावाकडील पद्धतीचं झणझणीत चमचमीत वांग्याचं भरीत. आपण आज खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तुम्ही हे वांग्याचं भरीत सहज प्रवासामध्ये सोबत नेऊ शकतात, लहान मुलांना डब्याला देऊ शकतात. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Vangyache bharit बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन मोठ्या आकाराचे वांगे घेतले. हे बघा, अशा प्रकारचे वांगे सहज मार्केटमध्ये भेटतात. याला भरताचे वांगे म्हणतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ज्यापासून भाजी बनवता त्यापासून पण तुम्ही भरीत बनवू शकता. हे वांगे बघितले ग्रॅममध्ये तर पाचशे ग्रॅम आहे. त्यासोबतच दोन मीडियम साईजचे कांदे चॉप करून घेतले, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, पाच हिरव्या मिरच्या, एक वाटी कोथिंबीर, एक टोमॅटो बारीक चॉप करून घेतलं, चवीनुसार मीठ, दीड चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर. Vangyache bharit बनवण्यासाठी आपल्याला प्रथम वांगे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी अशा प्रकारचं स्टँड ठेवलेलं आहे. इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली. आता यावर हे वांग अशा प्रकारे ठेवून घ्यायचं. इथे मी ऑइल वगैरे काहीच लावलेलं नाही वांग्याला. असेच आपण वांगे भाजून घेणार आहोत. वांग जळणार नाही याची काळजी घ्यायची आणि अधूनमधून आलटून पलटून वांग व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे वांगे भाजून घेतलेले आहे मी. आता यावर असलेले काळी साल आपल्याला काढून टाकायची आहे भरीत बनवण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे वांग्यावर जी काळी साल होती मी ती काढून टाकली. आता याचं जे डेट आहे आपल्याला हे पण काढून टाकायचं आहे हाताच्या सहाय्याने. वांगे व्यवस्थित भाजलेले आहे त्यामुळे सहज आपल्या वांग्याचं डेट वेगळं होत आहे वांग्यापासून. आता आपण हे वांग व्यवस्थित मोकळं करून घेऊया. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आता इथे खलबत्ता घेतला. आता यामध्ये लसूण ऍड करून घ्यायचा, त्यानंतर कोथिंबीर, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, इथे अशा प्रकारे मी सर्व साहित्य ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. आता यामध्ये भाजून घेतलेलं वांग पण ऍड करून घ्यायचं. आता हे वांग पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे वांग पण छान मिक्स झालेलं आहे सर्व साहित्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वांग पावभाजी मॅशरने पण मॅश करून घेऊ शकता, पण वांग खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्याने सर्व साहित्य व्यवस्थित त्याला लागले जातात, त्यामुळे मी खलबत्त्यामध्ये वांग ठेचून घेतलेलं आहे. आता आपलं भरीत तयार आहे. आता याला आपल्याला तडका मारून घ्यायचा आहे. आता इथे वांग्याच्या भरताला तडका देण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये चार ते पाच चम्मच ऑइल ऍड केलं. आपलं ऑइल पण गरम झालेलं आहे. या स्टेजला चॉप केलेला कांदा ऍड करून घ्यायचा. इथे आपल्याला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथे कांद्याला लाईट गोल्डन कलर आला. आता या स्टेजला चॉप केलेले टोमॅटो ऍड करायचे. इथे आपल्याला टोमॅटो पण छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपले टोमॅटो पण छान मेल्ट झालेले आहे. आता या स्टेजला गॅसची फ्लेम लो करायची. त्यानंतर इथे काश्मीरी लाल मिरची पावडर ऍड करून घ्यायची, त्यासोबतच लाल मिरची पावडर. इथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार मसाले ऍड करता येऊ शकतात. तुम्हाला जर जिरे पावडर टाकायचं असेल तुम्ही ते पण टाकू शकता, धने पावडर ऍड करायचं असेल ते पण ऍड करू शकतात. आता यामध्ये ठेचून घेतलेले वांग्याचं भरीत ऍड करायचं. इथे भरीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्यामध्ये. मी इथे धने पावडर आणि जिरे पावडर यासाठी स्किप केलेला आहे की जिरे पावडरला पण एक स्मेल असतो आणि धने पावडरला एक स्मेल असतो. आपण जर ते ऍड केलं तर जो भरिताचा नॅचरल फ्लेवर असतो तो हाईड होण्याची शक्यता असते. इथे मला भरिताचा नॅचरल फ्लेवर पाहिजे, त्यामुळे मी मसाले स्किप केलेले आहे. भरीत जेवढं सिंपल असतं तेवढंच खायला टेस्टी लागतं. आता या स्टेजला कट केलेली कोथिंबीर ऍड करून घ्यायची. कोथिंबीर पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला एक मिनिट हे भरीत छान परतून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे अशा प्रकारे आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. भरितामधून ऑइल पण सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता गावाकडील पद्धतीचं झणझणीत वांग्याचं भरीत तयार झालं आहे. आता इथे मी भरताचे वांगे गॅसवर भाजून घेतलेले आहे. लहानपणी मी जेव्हा माझ्या आजीला भरीत बनवताना बघायचे तर माझी आजी चुलीवरचा जो आहार असतो त्यावर वांगे भाजून घ्यायची, त्यानंतर त्यापासून भरीत तयार करून घ्यायची आणि त्यासोबत खाण्यासाठी ज्वारी किंवा बाजरीची भाकर बनवायची. वांग्याचं भरीत हे शक्यतो ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबतच सर्व केलं जातं. हे बघा, आता आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गावाकडील पद्धतीचं झणझणीत वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.